तर उद्या सर्वपित्री अमावस्या आलेली आहे. या दिवशी सूर्यग्रहण आहे, तर काळजीपूर्वक आपल्याला ह्या चुका चुकूनही करायच्या नाहीत. आणि नियम काय आहे, दिवा कुठे लावावा याबद्दलची सविस्तर माहिती पाहूया. तर तर उद्या एकवीस सप्टेंबर वार रविवार आलेला आहे. तर या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी सूर्यग्रहणही होणार आहे. ज्या व्यक्तींना या दिवशी तर्पण पिंडदान करायचं आहे तर त्यांनी सकाळी करायचं आहे. आणि आपल्या पितरांची निश्चित तिथी माहिती नसते ते लोक या सर्व पितरी अमावस्येला पितरांचा श्राद्धविधी करत असतात. ही तिथी शनिवारी आल्याने तिचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मात्र याच दिवशी सूर्यग्रहण लागल्यामुळे काही गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. चुकूनही सर्व पितरी अमावस्येला सकाळी किंवा रात्री श्राद्ध किंवा तर्पण करू नये. पितृपक्षामध्ये नेहमी श्राद्ध जे आहे ते दुपारी करायचं आहे. या वेळेमध्ये केलेले श्राद्ध आणि दान याचे पुण्य फळ जे आहे ते आपल्याला लाभत नाही. या दिवशी कोणाशीही गैरवर्तन करू नका, ज्येष्ठाचा अपमान करू नका. घरात मोठा मुलगा असेल तर धाकट्याने श्राद्ध किंवा तर्पण करू नये. मुलगा नसेल तर पत्नीने श्राद्ध करावे. पत्नी नसेल तर भावाला श्राद्ध करता येतो. एकापेक्षा जास्त पुत्र असल्यास फक्त ज्येष्ठ पुत्राने श्राद्ध करावे. मोठा भाऊ घरात असताना धाकट्याने श्राद्ध करणे, विधी करणे योग्य ठरणार नाही. मोठे भावाने हा विधी जो आहे हा पार करायचा आहे. तर सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी चुकूनही लोखंडी आणि स्टीलची भांडी वापरू नयेत. या दिवशी तुम्ही पितळेची भांडी वापरू शकता किंवा पत्रवाळी जे आहे, द्रोण जे आहे तयार करून तुम्ही हिरव्या रंगाचे जे केळीचं पान आहे ते ठेवू शकता. त्यावर नैवेद्य अर्पण करू शकता. सोळा प्रकारच्या भाज्या अर्पण करायच्या आहेत. आपल्या पितरांना जो पदार्थ आवडतो तो आवर्जून ठेवायचा आहे. पितरांना अर्पण केलेले अन्न जे आहे ते देवाला अर्पण करू नये. हे गाईला अर्पण करू शकता किंवा एखाद्या ब्राह्मणांना अर्पण करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली अर्पण करू शकता. स्वतंत्र ताट त्यांना ठेवायचं आहे. त्यामध्ये कढी, भाज्या सोळा प्रकारच्या आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची काशीफळाची भाजी, भेंडीची भाजी आणि गवाराची भाजी ह्या भाज्या आवर्जून असायला हव्यात. मसाला न टाकता आपल्याला जे मिरची आहे तीच टाकायची आहे. जास्त तिखट न बनवता साधा स्वयंपाक सात्विक बनवायचा आहे. मांसाहारी पदार्थ चुकूनही बनवू नये. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या पूजेमध्ये पांढरे तीळ वापरू नयेत. काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. पितरांची प्रार्थना आणि श्राद्धविधी नेहमी काळ्या तिळाने करायला हवी, म्हणून काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. पाणी आणि अन्न पितरांना नेहमी अंगठ्याद्वारे दिले जाते. हा तर्पण विधी म्हटला जातो. अंगठा उलट करून दिला जातो. सरळ बोटाने नैवेद्याभोवती पाणी फिरवू नका. अनावश्यक प्रवास टाळायचा आहे. या दिवशी चुकूनही प्रवास करायचा नाही, कारण या दिवशी अमावस्या आहे. अमावस्या ही शुभही म्हटली जात नाही किंवा अशुभही म्हटली जात नाही. त्यामुळे सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी प्रवास करणं टाळावं शक्यतो.
तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी यात्रा करणे अयोग्य मानलं जात नाही. अशातच सूर्यग्रहण असल्याने मंदिरामध्ये देवही झाकलेले असतात, यामुळे या दिवशी यात्रा करूनही उपयोग नाही. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी खोटे बोलणे, एखाद्या व्यक्तीला त्रास देणे, आजी आजोबा असेल त्यांचा अपमान करणे, पैज लावणे, वाद घालणे, फसवणूक करणे, चोरी करणे इत्यादी अनैतिक कृत्य करणे टाळायचे आहे. असं केल्याने आपण पितरांना राग ओढवून देतो, त्यामुळे जीवनात आपल्या संकट जे आहे ते येतात आणि कोणतंही काम जे आहे ते पूर्ण होत नाही. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये वाद विवाद होऊ देऊ नका, यामुळे पितर जे आहे ते रुष्ट होतात आणि न जेवता ते आशीर्वाद देऊन निघून जात असतात. या दिवसामध्ये नऊ दिवसामध्ये आपल्या मुख्य या पंधरा दिवसामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवसापर्यंत आपल्या मुख्य उंबरवट्यावर आपले पितर जे आहेत ते पाणी पिण्यासाठी येत असतात. म्हणून रोज त्यांना पाणी ठेवायचं आहे, पाणी शिंपडायचं आहे, उंबरवटा स्वच्छ करून घ्यायचा आहे. पूर्वज त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना निरोप घेतात, म्हणून निदान त्या दिवशी तरी घरात कलह होणार नाही याची काळजीपूर्वक काळजी आहे ती घ्यायची आहे. पितृपक्ष की सर्व पितृ अमावस्या ही एकवीस सप्टेंबरला आहे. उद्या या दिवशी सूर्यग्रहण आहे. सर्व पितृ अमावस्या या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे. पहा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ही पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी शेवटची संधी आहे. म्हणून सर्व पितृ अमावस्येला आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते, घरामध्ये नकारात्मकता दूर होते, दोष नकारात्मकता दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागते. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घरातील जेवढे दुःख आहे, दारिद्र्य आहे, पितृदोष आहे हा नाहीसा होतो. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे, कोणता करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, सर्व पितृ अमावस्येला या पाच गोष्टी न केल्याने पितृ जे आहेत ते प्रसन्न होत नाही, त्यांना राग येतो. म्हणून हे नियम जे आहे ते पाळायचे असतात. तर सध्या पितृपक्षाचा काळ सुरू होता आणि शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी एकवीस सप्टेंबरला हा सर्व पितृ अमावस्येचा विधी जो आहे हा पार पाडला जाणार आहे. सर्व पितृ अमावस्या ही पितृदोष किंवा शांतीपासून आणि घरामध्ये शांतता राहावी त्यासाठी शेवटची संधी आहे. पितृ शांततापासून मुक्त होण्यासाठी शास्त्रात काही उपाय सांगितले गेलेले आहेत जे सर्व पितृ अमावस्येला करावे. जर केले नाही तर पितृ जे आहे ते किंवा आपले जे पूर्वज आहे ते नाराज होतात.
यामुळे आपल्या घराला आणि आपल्या कुटुंबाला भोग जो आहे तो भोगावा लागतो. कुटुंबात दुःख, रोग आणि अधोगती निर्माण होत असते. म्हणून सर्व अमावस्येची जी तारीख आहे तर ती वीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री बारा वाजून सोळा, बावीस सप्टेंबर ते सोमवार मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटापर्यंत राहणार आहे. सर्व पितृ अमावस्येला पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करण्याचा विधी जो आहे हा सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत, साडेबारा वाजेपर्यंत पार केला जातो. हा विधी पूर्ण केला जातो. आणि या अमावस्येमध्ये दुर्लक्ष जे आहे ते कोणत्या गोष्टीमध्ये करायचं नाही. तर सर्व पितृ अमावस्येला काही कामं जे आहेत किंवा आपण कोणत्या कामामध्ये जर दुर्लक्ष केलं तर आपले जे पूर्वज आहे त्यांना राग येतो, शाप आपल्या मुलाबाळांना भोगावा लागतो. त्यामुळे कुटुंबात दुःख, रोग आणि अधोगती येत असते. तर शास्त्रानुसार सर्व पितृ अमावस्येला स्नान केल्यानंतर पूर्वजांसाठी तर्पण करावे. सकाळी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. ओम सूर्यदेवाय नमः. दक्षिण दिशेला उभं राहून एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये गोसामध्ये गंगाजल, काळे तीळ, गुलाबाच्या पाकळ्या हे टाकून आपल्याला तर्पण करायचं आहे. दक्षिण दिशेला उभं राहून ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. सर्व पितृ अमावस्येला पूर्वज पृथ्वीवर येत असतात. जर त्यांच्यासाठी तर्पण केले नाही तर ते नाराज होतात. असं म्हटलं जाते की पितृलोकात पाण्याची कमतरता असते, म्हणून पितरांना पाणी अर्पण केले जाते. पाणी अर्पण करण्यासाठी कुश किंवा गवत आवश्यक आहे, अन्यथा पितरांना पाणी मिळणार नाही. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्ञात आणि अज्ञात दोन्ही पूर्वजांसाठी श्राद्ध केले जाते. या दिवशी तुम्ही तुमच्या सर्व पितृ पूर्वजांसाठी श्राद्ध करू शकता. त्यांची तारीख तुम्हाला जर माहीत नसेल तर या दिवशी तुम्ही श्राद्धविधी करू शकता. श्राद्धादरम्यान पितरांसाठी पिंडदान किंवा अन्नदान करावे. एखाद्या गरीब व्यक्तींना जेवू घालावे, दक्षिणा द्यावी ब्राह्मणांना आणि गाईला. या जे स्वयंपाक आपण केलेला आहे पुरणपोळीचा, जो सोळा भाज्या बनवलेल्या आहेत तर तो भाजी आणि जे स्वयंपाक बनवलेला आहे तर ती जेवू घालायची आहे एखाद्या गाईला. गरीब व्यक्तीला खाऊ घालायचा आहे. कावळ्याला हेच जे स्वयंपाक बनवलेला आहे तो दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने कावळ्याला हा नैवेद्य ठेवला जातो. आपल्याला अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे. श्राद्ध म्हणजे भक्तीने पितरांना अर्पण करणे, याला श्राद्ध म्हटले जाते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांना दान करणे आवश्यक आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अन्न, पांढरे रंगाचे कपडे असेल, तीळ असेल, पाणी ह्या वस्तू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. एखाद्या ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना एखादे कपडे किंवा पैसे दान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी पंचबली कर्म जे आहे म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला पंचबली कर्म तुमच्या पितरांना अन्न किंवा अन्नदान अर्पण करण्यासाठी केले जाते. यामध्ये आपण सर्व पितृ अमावस्येला तयार केलेले सात्विक अन्नाचा भाग हा काढून गाय असेल, कुत्रं असेल किंवा कावळा असेल त्यासाठी अर्पण करतो. स्लॅबवर गाईला आणि कुत्र्याला ठेवत असतो. या दिवशी आपल्या ब्राह्मणांना अन्न देत असतो, जेवायला बोलवत असतो. हे अन्न पूर्वजापर्यंत पोहोचत असते अशी धार्मिक श्रद्धा आहे आणि ते तृप्त होतात आणि आपल्या मुलांबाळावर आशीर्वाद जो आहे हा लाभत असतो.
आता दिवा कसा लावायचा आहे तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पितृपक्ष पूर्वजाचा पंधरवाडा संपतो आणि पूर्वज त्यांच्या निवासस्थानाकडे परतण्याचा प्रवास सुरू होतो. त्यांचा मार्ग अस्पष्ट होऊ नये म्हणून दिवा लावला जातो. घराबाहेर दक्षिणेकडे तोंड करून मोहरीच्या तेलाचा दिवाचा जो प्रकाश आहे तर तो दक्षिणेकडे यायला हवे, अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. असं केल्याने आपले पित्र जे आहे ते प्रसन्न होतात आणि कोणत्या ना कोणत्या कामामध्ये आपण जे काम करत असतो त्यामध्ये आपल्याला लाभ हा मिळत असतो. म्हणून उद्या पितृ अमावस्या आहे तर या दिवशी आपल्या घरामध्ये शांतता, सुख सुख समृद्धी आणि आपल्या मुलाचं लग्न होण्यासाठी लवकर किंवा घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी असेल, पती पत्नीमध्ये वाद होत असेल तर या दिवशी दक्षिण दिशेला एक दिवा लावून त्यामध्ये काळी तीळ टाकायचे आहेत आणि दही भाताचा नैवेद्य तयार करू शकता. जर तुमच्याच्याने स्वयंपाक करणं शक्य होत नसेल तर तुम्ही दही भाताचा नैवेद्य ठेवू शकता किंवा जो नैवेद्य तुम्ही पितराला ठेवलेला आहे तो स्लॅबवर एका ताटामध्ये थोडा थोडा कावळ्यासाठी ठेवायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही ठेवू शकता. जिथे पितृवास करत असतात त्या झाडाला पाणी अर्पण करून एक शुद्ध तुपाचा दिवा, मोहरीचा तेलाचा दिवा लावू शकता आणि प्रदक्षिणा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आशीर्वाद मागायचा आहे की आमच्या घरावर आणि आमच्या कुटुंबावर सदैव तुमचा आशीर्वाद असावा, घरामध्ये सुख समृद्धी राहू द्या. त्याचबरोबर जर माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मला क्षमा करावी असं सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. या दिवशी मुख्य उंबरवट्यावर आपल्याला हळदीचं लेपन तयार करायचं आहे. एक कापुराची वडी आणि एक तुरटी या हळदीमध्ये टाकून आपल्याला हळद जी आहे या हळदीच्या साहाय्याने आंब्याचे पानं घ्यायचे आहे, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिकची पूजा करायची आहे आणि अखंड एक शुद्ध तुपाचा दिवा जो आहे कणकेचा किंवा तुम्ही दिवा जो आहे तर तो मातीची पंती तुम्ही घेऊ शकता आणि उजव्या साईडला आपल्याला हा दिवा प्रज्वलित सकाळी करायचा आहे. अशा पद्धतीने हा दिवा लावला जातो आणि तुळशीजवळ एक दिवा लावला जातो. अशा पद्धतीने दिवा लावल्याने आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे सदैव आपल्या पाठीशी राहतो. घरातील कलह थांबतो, सकारात्मकता तयार होते आणि घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. आणि या दिवशी आवर्जून मुख्य उंबरवट्यावर जे आंब्याचं तोरण आहे ते लावायला विसरू नका. अकरा पानाचं आंब्याचं तोरण तयार करायचं आहे. मधोमध झेंडूचे फुले लावायचे आहे आणि या स्वस्तिक जे आहे आणि या पानावर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहे, त्याची पूजा करायची आहे. आणि घरामध्ये संपूर्ण आपल्याला या दिवशी गोमूत्र, गंगाजल आणि खडीमीठ जे टा पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि पाणी सर्व घरामध्ये फिरवायचं आहे. तुळशीच्या पाण्याने आपल्याला हे काम करायचं आहे. तुळशीच्या पाण्याने घरामध्ये हे पाणी शिंपडल्याने आपल्या घरात वास्तुदोष तयार होत नाही, नकारात्मकता तयार होत नाही. यामुळे तुळशीच्या पाण्याने आपल्या घरामध्ये हे पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे.
तुळशीजवळ एक दिवा लावून तुळशीची विधिवत पूजा करायची आहे. अशा पद्धतीने हे नियम पाळावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.